मेहुणे मेहुणे आहेत. आपण जाणून घेऊया सविस्तर आणि थोडक्यात मुलाखत कशा प्रकारे आहे, कुठली आहे आणि कुणी कुणी पायरा ठरवला आहे. आपण जाणार जाऊन भेटणार आहे मुलाखतीला. चला तर मग पाहूया आणि शेवटपर्यंत पाहायला विसरू नका Vikas Nale यूट्यूब चॅनल. नमस्कार, आपण आलेलो आहे अंगापूरच्या मैदानामध्ये आणि आत्ता ही गटपास गाडी आहे. जाणून घेऊया सर्व ज्या ठिकाणी बैलाचे फॅन्स येतं किंवा ते जे चाहते येतं, सविस्तर ही इतंभूत माहिती देण्याचा माझा हा प्रयत्न आहे, घेण्याचा देखील. तर या ठिकाणी विचारूया काय सांगतात काय नाही. आणि ह्या व्हिडिओला तुम्ही नवीन असाल, चॅनलला नवीन असाल, लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. का करायचं तर अशा प्रकारचे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायचे. तर चालू करूया मुलाखत, काय सांगते जाणून घेऊया. नमस्ते भैया.
नमस्कार भैया.
तर सर्वप्रथम आपलं Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो आणि सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
संदेश कांबळे.
गाव?
चिखली.
तुमच्या लाडक्या बैलाचं नाव काय आहे?
हरण्या.
हरण्या हे नाव कुणी ठेवले?
ते पहिल्यापासूनच आहे.
पहिल्यापासूनच या. तर तुमची अंगापूर मैदानामध्ये आल्यानंतरनं गाडी 19व्या गटामध्ये पहिला नंबर काढला, काय सांगाल?
तर खूप आनंद वाटतोय, गाडी गटपास झाली त्यामुळे.
हां, तर
बऱ्याच दिवसातनं गट गावला.
गट गावला आहे आपल्याला, पास झालेला आहे, आपल्याला माहिती मिळते आहे. सविस्तर तुम्हाला माहिती मिळते, पाहायला विसरू नका आणि शेवटपर्यंत मुलाखत पहा कशी वाटते. तर आजचा पायरा कोणी केलता?
ते मालकानं केलेलं.
मालक, पण मालकाचं नाव काय आहे?
अभिजित क्षीरसागर.
बैलाबरं आल्यानंतर तुम्ही नक्की काय करता बैला पाठीमागं?
बैलाला पहिल्यांदा बांधतो, परत ही पाणी बिन करतो.
पाणी करणं, खाया घालणं किंवा अजून सर्व काय आहे हे असते, आयोजन नियोजन सर्व असते. या ठिकाणी हे देखील भाई आहेत, ह्यांचं देखील काय सर्व जाणून घेऊया. काय असते तुमची ह्याच्या मागं भूमिका?
भूमिका काहीच नाही, तो बैलच असा आहे की तो मैदानमध्ये आल्यावर कधी नाराज करतच नाही.
बर.
त्यामुळं आम्ही आत्ता ससपडमधनं गट खाली पळायला गेला त्याचा.
हां.
अभिदादा फोन आला की म्हणला गट आपण 19 गटामध्ये पळत आहे. मग तो तसा म्हणला की आम्ही लगेच तिथनं गाडी घेऊन लगेच आलो मैदानमध्ये.
बर.
तर तोवर आम्ही असतोपर्यंत तर मैदानात गट त्यानं काढलेला, त्यामुळं आम्ही आलो की तो चहा पाणी घेतलं, परत इथं आलो थांबलोत.
हां.
आत्ता तुमच्या मागं किती ह्या बैलासोबत फॅन्स फॉलोअर किंवा तुमचे चाहते किंवा अजून त्याच्या पाठीमागं तुमचे मित्र किती इथं?
मित्र तर भरपूर, त्याचे चाहते भरपूर आहेत. कारण का तो बैल असा आहे की पब्लिक कधी नाराज करतच नाही. जाईल त्या मैदानात गट काढतो, बिनजोड असली तर बिनजोड करतो. त्याच्यामुळं तो त्याचे फॅन फॅमिली खूप आहे ते.
त्याचं नाव काय सांगितलं?
हारण्या.
हरण्या कोणा कोणासोबत पळलाय काय सांगाल?
हारण्या बऱ्याच जणांबरोबर पळला आहे. घरची गाडी आमची खूप पळली आहे. परत ना तो मेहबूब,
बर.
रायफल, शिरसवडीची रायफल.
बर.
खटाव मैदानामध्ये गुलाल घेतलेला, पहिला एक नंबर केला.
हां.
अजून बऱ्याच बैलांवर पळला आहे, मोठ्या मोठ्या पण.
अतिशय सुंदर मुलाखत चालली आणि सर्व माहिती तंबूत मिळवण्याचा प्रयत्न आपला चाललेला आहे Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. तर आत्ता तुम्हाला कोणासोबत पाहण्याची इच्छा काय आहे?
मग आमची इच्छा तर काहीच नाही, कारण का बैल आमचा असा आहे की तो कोणाबर बी कोणाच्या पण गळ्यात घातला तरी तो कमी पडतच नाही. त्यामुळे आमची इच्छा काहीच नाही कुठल्या बैलावर पळायची.
नाही नाही, मला बाबांनो समजा ह्या बैलाबरोबर मी पळलोय, त्या बैलाबरोबर पळलोय, पण आता मला ह्यो बैल पळायचं या, काय सांगाल?
तशी तर इच्छा बकासूरवर पळायची आहे.
हां बर. अजून?
अजून नाही, बकासूरच. बकासूर हा बैल खूपच छान. त्याच्या
पाहिलाय का बैल तो?
बघितला आहे. खूप वेळा, खूप वेळा बघितला.
किती वेळा पाहिलाय?
प्रत्येक मैदानाला असतो त्या मैदानाला बघतोच.
हां. तुमचा बैल सोडला तर तुमचा सर्वात लोकप्रिय बैल कुठला?
बकासूर.
बकासूर. का का तो तुमचा लोकप्रिय आहे?
तो बैल इतका जगप्रसिद्ध आहे की तो जाईल तिथे गुलालातच आहे. त्याचे फॅन फॅमिली पण खूप आहे, त्याच्यामुळं.
आपण जाणून घेऊया फॅन फॉलोअर म्हणजे किती, तर एक अंदाजे तुम्ही काय सांगाल तरी किती फॅन फॉलोअर असतील?
त्याचे फॅन फॅमिली खूप असंख्य आहेत.
असंख्य आहेत, कोणी ह्याचा अगणित या लाखो म्हणू शकत नाही किंवा असं कोटी देखील म्हणू शकत नाही.
अगणित आहे, लाखो म्हणत नाही. हो, बरोबर आहे.
तर आता ही सविस्तर माहिती, अतिशय सुंदर माहिती दिली, त्याबद्दल तुमचं मनापासून Vikas Nale यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो, धन्यवाद करतो. तुमचं काय नाव या?
हर्षद सावंत.
तुमची काय भूमिका असती ह्याच्या मागं?
काय नाही, जेव्हा बैल मैदानात काढून तेव्हा बैल आम्हाला कधीच नाराज करत नाही. बैल बिनजोडला काढू किंवा मैदानाला काढू, बैल कधीच नाराज आपल्या करत नाही.
भाऊचा धक्का बघता का?
हां.
भाऊचा धक्का बघता का? Big boss
नाही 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 बघत मी.
सूरज चव्हाण
हां, माहीत आहेत.
त्यांच्यासारखा आहे ना, असं तुम्हाला कवा बुक्की टेंगुळ बिंगुळ काय दिलाय, नाराज केलंय का?
नाही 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 दिलं. नाही केलं, नाही कधीच नाराज केलं नाही बैलानं.
तुम्हाला विचारतो, असं त्यानं नाराज केलंय का बुक्की टेंगुळ बिंगुळ?
नाही नाही, असं काय नाही केलेलं.
नाही.
नाही, नाराज करत नाही बैल कधीच आपल्याला.
आत्तापर्यंत तुम्हाला असं कवा मैदानामध्ये आल्यानंतर ह्यानं त्रास दिलाय, तकलीफ दिली असं काय कुठलं मैदान
नाही नाही नाही, तसं कधीच झालेलं नाही. बैल शांत आहे एकदम, शहाणा शहाणा वागतो, काय विषय नाही बैलाचा.
आहे? अतिशय सुंदर आणि थोडक्यात एक एक प्रश्न विचारून आपली मुलाखत चालू आहे. काय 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 माहिती देते जाणून घेऊया. आता तुम्हाला कोणासोबत पाहण्याची इच्छा काय?
आत्ता तशी मथुरसोबत पळण्याची इच्छा आहे.
बर
मथुर असा बैल आहे की सुंदर अशा प्रकारे पळतो तो, बैलाला कुठल्याच कमी पडत नाही.
बर.
त्यामुळे त्याच्यावर पळायची इच्छा आहे. बघू आता योग कधी येते.
पण तो तर बिनजोडचा, आपण तीन फेऱ्याचे बैल, म्हणजे कसं काय ह्याचं नियोजन?
आपला पण बिनजोडला पळतो. बिनजोडला गेल्यावर नाराजच करत नाही, बिनजोड करतोच, फिक्सच असते, बिनजोड करतोच तो. कधीच नाराज केलं नाही आजपर्यंत बिनजोडला.
म्हणजे सूरज जसा बुक्की टेंगुळ देतो तसं ह्यो अजून तुम्हाला टेंगुळ बिंगुळ काय दिला नाही, डायरेक्ट गुलालच दिलाय त्यानं.
हा, डायरेक्ट गोलालच, बिनजोडला गोलालच देतो डायरेक्ट. मैदानात 3 फेऱ्याला पण गोलाल केलेला आहे.
तुम्हाला काय वाटतंय जाणून घेऊया सर्व. काय सांगाल, कोणासोबत पळायचे आता?
आत्ता बकासूरसोबतच.
बकासूर.
हो.
का बकासूर सोबत पाहण्याची इच्छा काय आहे, कशासाठी
त्या बैलाच्या गळ्यात बैल आपल्या एकदा तरी पळवायचा आहे.
इच्छाच आहे
हो, इच्छा आहे आपली.
तुमची? मथुर सोबत.
मथुरसोबत.
तुमची काय इच्छा आहे, कोणासोबत पळा?
बकासूर बरं.
बकासूर. बहुमत झालेलं आहे या ठिकाणी बकासूर सोबत पाहण्याचं, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, मुलाखत कशी वाटली, शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. व्हिडिओला नक्की कमेंट करून सांगा ही मुलाखत कशी वाटली. तर ही मैदान आहे अंगापूरचं आणि ह्या अंगापूरच्या मैदानामध्ये काय नाव होते,
हरण्या.
हरण्या बैलाची मुलाखत आपण घेतली आणि सर्व व्यवस्थित आणि संपूर्ण माहिती ह्या असणाऱ्या छोट्या काय नाव आर्यन जाधव यांनी दिली.
आर्यन जाधव.
त्यांचं मनापासून या आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलला.
माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
पुन्हा कुठल्या मैदानात भेट होईल?
आता पुन्हा 12 तारखेला
बरडला मैदान आहे,
नागाचे कोणते हां.
नागाचं कुमटं, त्या ठिकाणी आपण भेटूया. तोपर्यंत पाहायला विसरू नका Vikas Nale यूट्यूब चॅनल. धन्यवाद.